Breaking news, दहा हजाराची लाच घेताना भूमी अभिलेख अधिकारी गजाआड. शहादा येथील घटना. तालुक्यातील मोठी कारवाई. भूमी अभिलेख कार्यालयातील उपअधीक्षक दहा हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले गेले आहेत. लाचलुचपत प्रतिबंध विभागाने सापळा रचत ही कारवाई केली आहे. चौऱ्याहत्तर वर्षीय तक्रारदाराचा शेत मोजणीच्या शीटसाठी लोकसेवक अभिजित अर्जुन वळवी, वय त्रेचाळीस, व्यवसाय नोकरी भूकरमापक, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय शहादा या अधिकाऱ्याने लाचेची मागणी केली होती. शहादा तालुक्यातील हिंगणी शिवारातील गट नंबर सतरा या शेतजमिनीच्या मोजणीचे शीट मिळवण्यासाठी तक्रारदार प्रयत्न करत होता. मात्र अधिकारी दहा हजार रुपयाची लाचेची मागणी करत होता. तडजोडीनंतर पंचासमक्ष पाच हजार रुपयाचा व्यवहार ठरला. अखेर लाचलुचपत प्रतिबंध प्रतिबंधक विभागाने नियोजनबद्ध सापळा रचला आणि आरोपी अधिकाऱ्याला पाच हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. ही कारवाई सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली असून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अधिक तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. सापळा पर्यवेक्षण अधिकारी राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नेहा तुषार सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की कोणत्याही शासकीय कामासाठी जर कोणी लाच मागितली तर त्यांना त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.